शिर्डीमध्ये महिलांसाठी आकर्षक फॅशन प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असून महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या दीक्षा प्राइड ऑफ द वूमन या ब्रँडच्या साड्या आणि ड्रेसेसचे भव्य कलेक्शन आता शिर्डीकरांसाठी उपलब्ध झाले आहे. या एक्झिबिशनचं आयोजन शिर्डीतील चेतन संकलेचा आणि अपूर्वा चेतन संकलेचा यांनी केलं आहे. या प्रदर्शनामध्ये विविध प्रकारच्या साड्यांचा मोठा खजिना पाहायला मिळत असून विशेषतः सिल्कच्या साड्या, प्युअर कापडातील साड्या, डिझायनर साड्या तसेच आजच्या ट्रेंडनुसारचे ड्रेस आणि साड्या महिलांना उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. पारंपरिक आणि आधुनिक डिझाईन्सचा सुंदर संगम या कलेक्शनमध्ये पाहायला मिळतोय. या प्रसंगी दीक्षा प्राइड ऑफ द वुमनच्या ओनर रक्षा बेदमुथा यांनी स्वतः या प्रदर्शनाला भेट दिली आणि महिलांशी संवाद साधला आहे. तर आयोजक अपूर्वा चेतन संकलेचा यांनी पंचक्रोशीतील सर्व महिलांना आवाहन केलं आहे की अशा संधी क्वचितच उपलब्ध होतात. नक्की या आणि आपल्या आवडीची साडी आणि ड्रेस खरेदी करा.
नमस्कार, मी अपूर्वा चेतन संकलेचा. आज इथे मी दीक्षा साडीज मनमाडचं जे एक्झिक्युटिव्ह प्रीमियम ब्रँड आहे, तिथून साड्या आणि ड्रेसेसचं एक मोठं कलेक्शनचं एक्झिबिशन मी इथे भरवलं आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, सिल्कच्या साड्या, प्युअरच्या साड्या, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस, ॲज ट्रेंडिंगनुसार, फॅशननुसार ज्या साड्या आहे, डिझायनर साड्या, डिझायनर ड्रेसेस, ते इथे एक शिर्डीकरांना संधी उपलब्ध करून द्यावी म्हणून इथे एक छोटंसं एक्झिबिशन भरवलेलं आहे. खूप प्रकारच्या साड्या आहे. सगळ्यांना, शिर्डीच्या लोकांना एक संधी मिळावी ना कुठे जाता लांब, तो इथे येऊन तुम्ही साड्या आणि ड्रेसेस बघू शकता. आहे ड्रेसेसच्या, साड्यांच्या. तर इथल्या शिर्डी पंचक्रोशीत जेवढ्याही महिला आहेत त्यांनी या भव्य एक्झिबिशनला एकदा आवर्जून भेट द्या. पत्ता आहे नगर मनमाड रोड, हॉटेल साई गोल्ड इन, शिर्डी.
नगर मनमाड महामार्गालगत 500 रूमजवळ हॉटेल साई गोल्ड इन शिर्डी या ठिकाणी 2 दिवसांसाठी हे एक्झिबिशन भरवण्यात आलं असून महिलांनी तातडीनं भेट देण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.